नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
एक चाक आम्ही जरी असलो तर दुसरं चाक तुमचं असतं. त्याच्यामुळे आम्ही वर्दी घातली म्हणजे आम्ही खूप मोठे झालो असं होऊ शकत नाही. एक एक अंगी कोणताही कार्यक्रम या याच्यामध्ये राबवता येणार नाही. आता काल जे काही प्रशासनाच्या याच्यामध्ये CM साहेबांनी VC घेतली, जे काही मोठे हेड्स होते आणि ते 10 कलमी कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. त्यापैकी प्रत्येक कार्यालय, सरकारी कार्यालय आहे तिथं स्वच्छता असली पाहिजे, तिथं टॉयलेट चांगले पाहिजे, लोकांना तिथं इझी टू जे झालं पाहिजे की आल्यानंतर त्यांना ते बसायला खुर्ची द्या, पाणी द्या आणि असं इझी त्यांचा कार्यक्रम झाला पाहिजे की चला आलं की माझी तक्रार घेतली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीचा आता ह्या वरूनच फॉलोअप चालू आहे. त्याच्यामुळं अजून ती गती प्रशासनामध्ये गतिमत्ता आहे ती अजून येणार आहे. झिरो पेंडन्सीच एक चालू आहे की आता मी तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की आपल्याकडं स्ट्रेंथ थोडी कमी आहे. जे IO लागतात तपासाला ते बोटावर एवढे आहे, तरीसुद्धा आमच्या पोलीस बंधूंनी रात्रंदिवस एक करून जे 450 पेंडन्सी होती ती आता 200च्या आतमध्ये आणलेली आहे. म्हणजे त्यांनी PSO duty करा, बाकी बाहेर बंदोबस्त करा, नाईट पण करा आणि तपास पण करा. तर थोडा लोड ह्या भोकरदन पोलिसांचा आहे, तरीसुद्धा आपल्या इथले कर्मचारी अधिकारी इतकं आपले जेवढी त्यांची पोटेन्शियल आहे. आता मला कौतुक तर करत ह्यांचा करावं वाटतं, ह्या वयात आहे, 57-58 वर्षाचे आहे, आमची एस आहे, राऊत साहेब आहे, जाधव साहेब आहे, हे एवढे मोहिते साहेब आहे. म्हणजे वय शेवटी माणसाच्या काम करण्यावर वयाचा परिणाम होतोच. तर ह्या एकदम तरुणासारखं काम हे करत असतात आणि असं काम करताना जर तुमच्याकडनं तेवढं सहकार्य लागलं की असं झालं पाहिजे तर अजून आम्हाला एनर्जी प्राप्त होते. तर आपल्या ह्या काम करताना मला आनंद होतो की आपण सगळे आलात, आमच्या विनंतीला मान दिलात आणि आमच्याकडनं छोटा सत्कार आपण स्वीकारलात, त्याबद्दल आपले शतशः आभारी आहे. आणि असंच आपलं सहकार्य पुढे सुद्धा आपल्याला आम्हाला लाभल आणि आम्हाला काही मार्गदर्शन सूचना असेल, काही मार्गदर्शनही काही गोष्टीला लागेल तर आपण 100% करावं. आपण त्याचा अतिशय सन्मानपूर्वक त्याचा विचार करू आणि आमच्या कार्यामध्ये सुधारणा करेल. एवढं मी भाषण संपवून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पत्रकार दिनाच्या सर्वप्रथम मी सर्वांना शुभेच्छा देतो, कारण की 6 जानेवारी रोजी मी जालना इथं पत्रकार संघाच्या कार्यक्रमाला गेल्यामुळं तालुक्याच्या ठिकाणी नव्हतो, त्यामुळे सर्वांना शुभेच्छा. आणि पत्रकार दर्पण दिनानिमित्त आपल्या पोलीस स्टेशनचे PI आमचे मित्र किरण बिडवे सर, राजपूत साहेब आणि सर्व स्टाफ, आमचे क्लासमेट भाऊसाहेब साने आणि नेटके साहेब यांनी आज यांनी आज दर्पण दिनानिमित्त त्यांच्या काही घरगुती आर्थिक अडचणीमुळे 2 दिवस हा कार्यक्रम उशिरा घेतला, परंतु पत्रकारांचा सन्मान करण्याचं काम पोलिसाच्या हस्ते झालं. पोलीस आणि पत्रकार या एका नाण्याच्या दोन बाजू आहे. 364 दिवस पत्रकार पोलिसांच्याच बातम्या छापत राहतात. चांगल्या असेल, वाईट असेल, चांगलं काम केलं तर चांगल्या, वाईट केलं तर वाईट. त्याचंही त्यांनी म्हणजे कौतुक आपण खूप केलं सुरुवातीला चांगल्या काळात, आता नंतर ते आलं, त्याच्यामुळं त्यांनी आपलं काम त्यांचं काम ते करत राहते, आपलं काम आपण करायचं. त्याच्यामुळं मी भोकरदन पोलीस स्टेशनचे PI Kiran Bidwe sir यांनी पत्रकारांचा जो सन्मान केला दर्पण दिनानिमित्त, त्याच्याबद्दल सर्वांच्या वतीनं आभार मानतो आणि माझी गोष्ट
थेट समोर तुम्ही काका.
आता हे दोन संपूर्ण
नाना समोर.
सबके साथ ले लो, कुछ एक साथ.
भैया इधर देखिए, इधर देखिए भैया, भैया इधर सर.
त्याला आधीच बांधले भाऊ.
कसा मामा? ओके.
व्हिडिओ का चालू आहे?
कमला का? ओके.
कमरेला पाहिजे, डोक्याला. ठीक आहे ना?
अरे इकडे अरे बाबा, पत्रकार दिनच कार्यक्रम पाहिजे.
हा काका समोर बघा.
जे सुरुवात केली त्या काळात त्यांना अनेक समस्या आल्या. पत्र दर्पण नावाचं जे वृत्तपत्र स्थापन केलं त्यावेळेस त्यांना अनेक समस्या आली. त्यांना वाचक भेटत नव्हता, छपाईसाठी प्रिंटिंग भेटत नव्हती. या सगळ्या अडचणीतून त्यांनी ते सुरुवात केली व आज त्याची व्याप्ती जगभरात झालेली आहे. तर त्यांना आपण भारतीय पत्रकाराचे जनक म्हणूनही ओळखले जातात.
त्यासाठी भोकरदन पोलीस स्टेशनतर्फे आज आपल्याला हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मान्य किरण बिडवे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आपण आज हा कार्यक्रम सुरुवात करू व प्रत्येक पत्रकार बंधू यांचे स्वागत व छोटीशी भेट म्हणून काही आपण त्या वस्तू आणलेल्या आहेत त्या आपल्याला देऊ. आपण समाजात राहून जे दैनंदिन घटना घडतात त्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्याचे काम आपण करतात व आपल्या कामाने आम्हाला देखील प्रेरणा भेटते.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.